महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईमुळे रूपा भवानी स्मशानभूमीमध्ये बालाजी अमाइन्सच्या माध्यमातून उभारण्यात आलेली विद्युत दाहिनी बंद अवस्थेमध्ये असून ती सुरू करण्याची मागणी उद्योजक केतन वोरा यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
बालाजी अमाइन्सच्या वतीनं एक कोटी सत्तावीस लाख रुपये सी एस आर निधीतून रूपाभवानी स्मशानभूमीत बसवलेली विद्युत दाहिनी महापालिकेच्या उदासीनतेमुळे बंद अवस्थेत आहे. महापालिकेनं तात्काळ विद्युत वाहिनींची तांत्रिक दुरुस्ती करून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी समाजसेवक तथा उद्योजक केतन वोरा यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी बालाजी अमाइन्स या कंपनीनं हे लोकार्पण केलं. त्यानंतर दोन वर्षासाठी दुरुस्तीचा मक्ताही दिला. तो मक्ता पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपला. त्यानंतर महापालिका प्रशासनाच्या वतीनं याकडे चक्क दुर्लक्ष करण्यात आलं आहे. त्यामुळे कोट्यावधी निधीतून कामे करून काय उपयोग असा सवाल देखील पत्रकार परिषदेमध्ये केतन वोरा यांनी केला आहे.
विद्युत दाहिनी तुळजापूर वेसेस करून दिली होती जवळजवळ एक कोटी सत्तावीस लाख रुपयाला आणि ती कॉर्पोरेशनला हँडल केली आणि त्यासाठी दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट मनीष एंटरप्राइजला दिला होता, काही रिपेरी करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. दोन वर्ष कंप्लीट झाल्यावर मी परवा तिथं आमचे एक नातेवाईक वारले म्हणून बघायला गेलं, ती विद्युत दाहिनी गेले दहा दिवस झाले बंद आहे. एखादा माणूस सी आर एसमधनं एवढं पैसे देतो आणि आपल्या सुशिक्षित गावासाठी किंवा स्मार्ट सिटीसाठी एवढं करतो आहे, तर त्याचा काय फायदा आहे? सव्वा कोटी रुपये जे पाण्यात आणि तिकडं विचारायला गेले की सांगतात आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेव्हा होईल. मग हे जर कॉर्पोरेशनला जर जमत नसलं तर त्या लोकांनी त्या मनीषला परत कॉन्ट्रॅक्ट ते बालाजी अमायन्स ते कॉन्ट्रॅक्टर किंवा काही गावात सामाजिक संस्था आहेत ते पाच पाच वर्षासाठी बघतात मेंटेनन्स ते बघतील, तसं करावं.
जरा बाहेर थांब आलो दोन मिनिटं.
नावाला स्मार्ट सिटी आपण फक्त म्हणतो.